ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थक Dnyaneshvari, दिवस 148, अध्याय 7, ज्ञान विज्ञान योग. श्री गणेशाय नमः. हे भारत परंतप, सर्व भूतानि इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्व मोहेन सम्मोहम यान्ति. हे भरतवंशी परमतप म्हणजे शत्रूंना ताप देणाऱ्या अर्जुना, इच्छा व द्वेष यांच्यामुळे उत्पन्न झालेल्या सुखदुःखरूप द्वंद्वाच्या मोहामुळे या सृष्टीमधील सर्व भूत मात्र म्हणजे सजीव प्राणी मात्र संमोह म्हणजे अविवेक व अज्ञान यांनी ग्रस्त होतात. तरी तेची आता थोडीसी गोठी सांगिजेल परियेसी, जै अहंकारा तनुसी वालभ पडिले. तेथ इच्छा हे कुमारी झाली, मग ते कामाची या तारुण्य आली. तेथ द्वेषेसी मांडली वऱ्हाडिक. तया दोघांस्तव जन्मला ऐसा द्वंद्व मोह झाला, मग तो अजय आजेयाने वाढविला अहंकारे. जो घृतीसी सदा प्रतिकूळ, नियमाही नागवे सळू, आशारसे दोंदिलू जाला सांता. असंतुष्टीची या मदिरा मत्त होऊनी धनुर्धरा, विषयांचे वोवरा विकृतीशी. तेणे भावशुद्धीची वाटे विखुरले विकल्पाचे काटे, मग चिरिले आव्हाटे अप्रवृत्तीचे. तेणे भूते भांबावली म्हणून संसाराची या आडवा माझी पडिली, मग महादुःखाच्या घेतली दांडेवरी. सर्व भूतमात्रांच्या मागे संसाराचे भूत का लागले आहे याविषयी एक गोठी म्हणजे गोष्ट सांगतो, ती परियेसी म्हणजे नीट लक्ष देऊन ऐक. जेव्हा अहंकार आणि ही तनू म्हणजे हे शरीर यांचे वालभ म्हणजे सख्य व प्रेम जुळले, तेव्हा त्यांना इच्छा ही कुमारी म्हणजे पुत्री झाली. मग ती इच्छा कामरूपी तारुण्यात आली, तेव्हा तिचे द्वेषाशी लग्न लागले. त्या दोघांपासून सुखदुःखरूप द्वंद्व मोह हा पुत्र जन्माला आला. नंतर त्याचा आजोबा म्हणजे अहंकार ह्याने त्याला वाढविला. तो द्वंद्व मोह घृतीसी म्हणजे सात्विक धैर्याला नेहमी प्रतिकूल असतो. आशारूपी रसाने दोंदिलू म्हणजे धष्टपुष्ट झाल्यामुळे छळणारा तो द्वंद्व मोह इंद्रिय दमनासारख्या नियमात नागवे म्हणजे सापडत नाही. हे धनुर्धरा, असंतोषरूप मदिरा पिऊन उन्मत्त झाल्यामुळे तो पंचविषयरूप वोवरा म्हणजे दालनामध्ये विकृतीरूप स्त्रीसह विलास करतो.
त्या द्वंद्व मोहाने भावशुद्धीच्या म्हणजे अंतःकरण शुद्ध करणाऱ्या भक्तीच्या वाटेवर विकल्परूपी काटे विखरले म्हणजे पसरले आहेत. आणि मग त्याने अप्रवृत्तीचे म्हणजे निषिद्ध कुकर्मांचे आव्हाटे म्हणजे आडमार्ग चिरिले म्हणजे काढले आहेत. त्यामुळेच समस्त भूते म्हणजे प्राणी मात्र भांबावले आहेत. म्हणून ते अशाश्वत संसाररूपी आडवामाजी म्हणजे अरण्यात पडले आहेत आणि मग त्यांना महादुःखांच्या दांडक्यांचे रपाटे सहन करावे लागत आहेत. तू येशाम पुण्यकर्मणा जनानाम पापम अंतगतम ते द्वंद्व मोह निर्मुक्ता दृढव्रताः माम भजन्ते. परंतु निष्काम भावाने पुण्यकर्म करणाऱ्या ज्या पुरुषांचे पापकर्म क्षीण झाले आहे ते पुण्यवान लोक राग व द्वेष यांनी उत्पन्न होणाऱ्या द्वंद्व मोहापासून सर्वथा मुक्त होतात आणि दृढ निश्चयाने माझी भक्ती करतात. ऐसे विकल्पाचे वायाणे काटे देखोनी सणाणे जे मती भ्रमाचे पासवणे घेती चिना. उजू एक निष्ठेच्या पाऊली रगडुनी विकल्पाची या भाली महापातकाची सांडिली अटवी जीही. मग पुण्याचे धावा घेतले आणि माझी जवळीक पातले किंबहुना चुकले वाटवधेया. ज्यांच्यापासून मतिभ्रंशाचे पाश उत्पन्न होतात असे विकल्पांचे तीक्ष्ण व पोकळ काटे पाहून जे आपल्या बुद्धीला भ्रंश होऊन देत नाही, ज्यांनी एकनिष्ठेच्या उजू म्हणजे सरळ पावलांनी विकल्परूपी काट्यांची भाली म्हणजे तीक्ष्ण टोके रगडून टाकली आहेत, ते महापातकांचे अटवी म्हणजे अरण्य टाळून सरळ मार्गाने जातात. मग पुण्यकर्माच्या मार्गावर धाव घेऊन ते माझी जवळीक पातले म्हणजे साधतात आणि अशा रीतीने कामक्रोधादिक वाटमाऱ्यांच्या तावडीतून सुटतात. जरा मरण मोक्षाय माम आश्रित्य यतंती ते तत् ब्रह्म विदुः कृत्स्नम अध्यात्मम च अखिलम कर्म विदुः. जे भक्तगण जरा व मरण यांच्यापासून मोक्ष म्हणजे मुक्ती पावण्यासाठी माझा आश्रय घेऊन प्रयत्न करतात ते भक्त त्या ब्रह्माचे ज्ञान प्राप्त करतात, समग्र अध्यात्म म्हणजे प्रत्यगात्म वस्तू जाणतात आणि कर्म मार्गाचे संपूर्ण ज्ञान प्राप्त करतात.
एरवी तरी पार्था जन्म मरणाची निमे कथा, ऐसिया प्रयत्नांते आस्था विये जयाची. तया तो प्रयत्नुची एके वेळे, मग समग्र परब्रह्मे फळे, जया पिकले या रसुगळे पूर्णतेचा. ते वेळी कृतकृत्यता जगभरे, तेथ अध्यात्माचे नवलपण पुरे, कर्माचे काम सरे विरमे मन. ऐसा अध्यात्म लाभूतया होयगा धनंजया, भांडवल जया उद्यमी मी. तया ते साम्याची ये वाढी, ऐक्याची सांदे कुळवाडी, तेथ भेदाची या दुबळवाडी नेणिजे मतया. हे पार्था, एरवी सहज विचार करून पाहिले तर ज्या प्रयत्नांनी जन्ममरणाची कथा निमे म्हणजे समाप्त होते असे जे साधन आहे ते साध्य करण्याचे प्रयत्न करण्याची आस्था त्यांच्या ठाई उत्पन्न होते. मग त्यांना त्यांचा तो प्रयत्नच एका ठराविक वेळी समग्र परब्रह्माच्या ज्ञानरूप फळाच्या प्राप्तीने फलद्रूप होतो. ज्याप्रमाणे पिकलेल्या फळाचा रस गळतो त्याप्रमाणे ते पूर्णत्वाला पावतात. त्यावेळी आपण कृतकृत्य म्हणजे धन्य झालो अशा भावनेने संपूर्ण जग आनंदाने भरून जाते. तेथे मग अध्यात्माचे म्हणजे आत्मज्ञानाचे नवलपण संपते, म्हणजे ते मिळविण्याची हौस फिटते. सर्व कर्मांचे काम व प्रयोजन संपते आणि मन विरमे म्हणजे शांत होते. हे धनंजया, त्यांना अध्यात्माचा असा लाभ होतो कारण त्यांच्या ह्या उद्यमी म्हणजे उद्योगाचे भांडवल मीच असतो. त्यांना समदृष्टी हेच व्याज मिळून त्यांच्या ऐक्यरूपी कुळवाडी म्हणजे संपत्तीची सांदे म्हणजे समृद्धी होते. तेथे मग भेदरूप दुबळवाडीचे म्हणजे दैन्याचे नामो निशाण देखील राहत नाही. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.